2 चमचे चटणी बनवलेली लसूण आणि 2 चमचे मिरची पावडर टाकलेलं आहे, ते कुटून घेतले खलबत्त्यात. धने पावडर 1 चमचा, हळद 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा, अजून लाल मिरची पावडर घेतोय 1 चमचा, मीठ चवीनुसार. मिक्स करून घेऊ आपण आता. तेल गरम केलेलं आहे बघा, लसूण, थोडे मेथ्या, चांगलं मिक्स करून घेऊ आता. तात्पुरता खाण्यासाठी लोणचं बनवलेलं आहे. अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Swadisht Menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.